नमस्कार मंडळी, आज आपण आहोत किल्ले धारूर शहरामध्ये. किल्ले धारूर शहरामध्ये हक्क यात्रेनिमित्त बच्चूभाऊ कडू येणार आहे. त्यासोबत आपल्यासोबत हक्क यात्रेतील कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत काय महिला मंडळी पण आहेत. अं, मॅडम, नाव काय आपलं?
पद्मिन शंकर तारडे.
बच्चूभाऊ जे येणार आहेत ते कशा संदर्भात येणार आहेत धारूर शहरात?
धारूर शहरामध्ये अ, जे की शेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा हा शब्द दिलेला होता, त्या श त्या शेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा ह्याच्यासाठी शेत बच्चू कडू हे सर्व गावगाव जाऊन पायी दौरा, क- मोजरी ठिकाणी उपोषण करून सरकारला जाग येत नाही, याच्यासाठी जाग आणण्यासाठी आज धारूर शहरामध्ये त्यांचं आगमन होत आहे. तरी आणि दिव्यांगांचा कुठं तुटपुंजा पगार आहे पंधराशे रुपये, आता अडीच हजार रुपये केला तरी पण ते देत नाहीत. त्याच्यासाठी बच्चू कडूंचं असं म्हणणं आहे की सरकारला जाग यावी याच्यासाठी गावगाव जाऊन त्यांनी आंदोलन मिटिंग घेऊन सरकारला जाग येण्यासाठी ते इशारा देत आहेत की सरकारचं म्हणजे अं, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी.
तसेच आपल्यासोबत अजून काय महिला मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. अं, नम- बोला.
हा, मै- पहिल्या प्रथम मी माझा परिचय करून देतो. विला माझं नाव विलास लक्ष्मणराव रुद्रवार, मी बीड जिल्हा संपर्क प्रमुख. बच्चू भाऊ एक महिन्यापासून आज महाराष्ट्र दौरा करीत आहेत. रात्रंदिवस तळागाळातील शेतकऱ्याचे प्रश्न व उपस्थित करा. शेतकरी आज किती अडचणीत सापडलाय, त्याचे प्रश्न या शासनाच्या कानावर जाण्यासाठी, शासनाला जाग येण्यासाठी हे श- शासन अपंग, वंचित, उपेक्षित वर्गासाठी काही करीत नाही. ज्यांना हात नाहीत, पाय नाहीत, डोळे नाहीत, त्या अनाथ उपेक्षित वर्गाला किमान कुठल्या थेरप्या चालू करायच्या असल्या, कुठली मेडिकल पाहिजे, सुविधा पाहिजे, त्याला पार्टनर लागतो. त्या पार्टनरसाठी या बच्चूभाऊ कडून अपंगाचा प्रश्न ऐरणीवर आणून त्यांना कमीत कमी सहा हजार रुपये महिना अपंगाला मिळाला पाहिजे. तसेच विधवा महिलाला सुद्धा, उपेक्षित अनाथ आहेत, त्यांना सुद्धा सहा हजार रुपये महिना पा- मिळाला पाहिजे. आणि शेतकरी हा एवढ्या अडचणीत सापडला असून त्याचा सात बारा कोरा केला पाहिजे, त्याचे सरसकट कर्जमाफी केली पाहिजे आणि त्याच्या म- मालाला एम एस पी मधून वीस टक्के अनुदान देण्यात यावं. आणि तसेच मच्छीमार, दि- मेंढपाळ आणि ग्रामपंचायत यांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावून त्यांच्या कामाला सहकार्य करावं, तो कायमस्वरूपी प्रश्न मिटवावा, असं शासन दरबारी आम्ही पुन्हा पुन्हा विनंती करतो. आणि माननीय मुख्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती करतो की तुम्हाला जर देव पाहायचा असेल तर आ- अपंगामध्ये देव सापडतो. तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वांसाठी जे काय करतात ते ठीक आहे, आमच्यासाठी एवढं करावा. अपंगाला सहा हजार रुपये महिना मी विना आट देण्यात यावा, एवढीच माझी विनंती.
तसेच आता आपल्याला हे म्हणत आहेत की सहा हजार रुपये अपंगाला महिना द्यावा. अजून आपल्यासोबत अ, पक्षाचे काय पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. मागणी मान्य होईल का?
मागणी मान्य झाल्याशिवाय आम्ही बंदच करणार नाहीत. गेल्या सहा महिन्यापासून, एक वर्षापासून आमचा संघर्ष चालू आहे. आमची मुख्य मागणी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना झाला पाहिजे, शेतकऱ्यांना हमी भाव भेटला पाहिजे. आता व- देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते दुष्काळ पडल्यानंतर कर्जमाफी करू. आता ओला दुष्काळ ऑलरेडी पडलेला आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. जोपर्यंत आमची कर्जमाफीची मुख्य मागणी मान्य होणार नाही आणि दिव्यांग लोकांना सहा हजार रुपये मानधन होणार नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन बंद करणार नाही.
बच्चूभाऊला महाराष्ट्रातून प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतोय?
खूप खूप मोठा प्रतिसाद आहे. मागच्या दोन चार दिवसामध्ये विदर्भामध्ये लाखो लोक होते. रोज बच्चूभाऊ दिवसामध्ये तीन चार सभा घेतात. जवळजवळ साडेचार हजार किलोमीटर बच्चूभाऊंचा प्रवास या पंधरा वीस दिवसामध्ये झालेला आहे आणि जनतेचा, शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रतिसाद बच्चूभाऊंना भेटतोय.
आता बीड जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण आहे, म्हणजे पावसाचा इतकं थैमान झालेलं आहे, शेतकऱ्याची जी व्यथा झालेली, बच्चूभाऊ आज त्या संदर्भात काय बोलतील का?
हा, बोलणारच बच्चूभाऊ. शेतकऱ्या संदर्भात बोलण्यासाठीच अं, हक्क शेतकरी हक्क यात्रा का- काढलेली आहे.
आणि जे शासनाने आता अनुदान जाहीर केलेले त्या संदर्भात काय?
नाही ना, ते अनुदान मान्यच नाही आम्हाला. किमान हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान पाहिजे आणि कर्जमाफी अगोदर पाहिजे. कर्जमाफी दिल्याशिवाय शेतकऱ्यांना मुक्ती होत नाही.
तसेच आपल्यासोबत प्रहार संघटना व हक्क यात्रेनिमित्त कार्यकर्ते होते. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.